नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरी अवकाली अकरा क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये जात आहे लोकल कांदा. पुणे मोशी अवकाली सहाशे अकरा क्विंटल, कमाल दर एक हजार आठशे रुपये, किमान दर पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये जात आहे लोकल कांदा. पुढील बाजार समिती लासलगाव अवकाली दहा हजार तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे आठ रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे एक रुपये जात आहे उन्हाळी कांदा. कोल्हापूर अवकाली दोन हजार तीनशे सत्तर क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये.